The Daily Update News. कुंभ मेळाव्यासारखा बंजारा महोत्सव करणार नामदार संजय राठोड. दरवर्षी होणार पाच दिवसीय बंजारा महोत्सव. संत सेवालाल महाराज जयंती महोत्सव. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुढील वर्षापासून पोहरादेवी इथं पाच दिवसीय बंजारा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. या महोत्सवात बंजारा संस्कृती, समाज जीवन आणि खाद्य संस्कृतीचं दर्शन होईल. येणारा बंजारा महोत्सव नियोजनाच्या दृष्टीनं कुंभ मेळाव्यासारखा आयोजित करण्यात येईल, असं प्रतिपादन राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केलंय. बंजारा समाजाचे श्रद्धास्थान संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त पोहरादेवी इथं आज शनिवारी आयोजित जयंती महोत्सव कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध गायक नरेंद्र राठोड व संच यांनी बंजारा भजन आणि भक्तिगीत सादर केले. यावेळी संत सेवालाल या चित्रपटाचे दिग्दर्शक अभिनेता सी के पवार यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महंत जितेंद्र महाराज यांनी केले. संचालन प्राध्यापक राजेश चव्हाण यांनी केले. यावेळी देशभरातील बंजारा समाज बांधव जयंती उत्सवात सहभागी झाले होते. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर. अध्यक्षस्थानी बंजारा समाजाचे धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंग महाराज होते. यावेळी महंत कबीरदास महाराज, जितेंद्र महाराज, यशवंत महाराज, सुनील महाराज, रायसिंग महाराज, शेखर महाराज, गोपाल महाराज यांच्यासह राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक, आमदार सईताई ताई डहाके, आमदार राजेश राठोड, माजी खासदार हरीशभाऊ राठोड, ज्येष्ठ मार्गदर्शक हरिश्चंद्रजी राठोड, जीवन पाटील, पोहरादेवीचे सरपंच विनोद राठोड वसंतनगरचे सरपंच गणेश राठोड प्रामुख्यानं उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम बनसोड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.